Belgaum शहर परिसरात MahaShivratri च्या महापर्वाला सुरुवात झाली असून बुधवारी मध्यरात्रीपासून विविध शिवमंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. या पार्श्वभूमीवर विजयनगर येथील पाईपलाईन रोड शिवगिरी मंदिरात बुधवारी पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी MahaShivratri निमित्त Rudrabhishek व असंख्य पुरोहितांच्या मार्गदर्शनात महारुद्राभिषेक करण्यात आला.
Shivgiri ShivMandir Vijayanagar pipeline road इथं एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मंदिराची स्थापना झालेली आहे. आज जवळजवळ पंचवीस वर्ष पदार्पण केलेलं आहे. आजच्या MahaShivratri दिवशी आम्ही सकाळी सहा वाजता Rudrabhishek केलेला आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणजे रात्र दहा ते बारा भजन, नामस्मरण आणि यामपूजा म्हणजे देवाची फक्त फळांच्या कुठल्याही रसांची पूजा अभिषेक करायला आम्ही आज त्यांना पूर्ण लेडीजना अलॉट करतो. इतर दिवशी आम्ही कुठल्याही स्त्रियांना आत सोडत नाही, पण आज एकच दिवस त्यांना आत प्रवेश करायला मिळते. इथं म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे ह्या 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 मंदिराच्या समोर अगदी लिंगासमोर म्हणजे रुद्राक्ष आहे, जागृत देवस्थान आहे. लिंगाच्या समोर असं रुद्राक्ष येत नाही, हे एकमेव असं मंदिर आहे असं माझा माझी समजूत आहे. चांगलं आहे, बरं वाटतं.
भोलेनाथ शंकराचे दर्शन घेण्यासाठी भाविक सकाळपासूनच मंदिरात मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत.